नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, घरात सुख शांती हवी असल्यास घरात वास्तुदोष नसावा असे म्हटले जाते. वास्तुदोषामुळे घरात सुख शांती नांदत नाही, कुटुंबियाच्या आरोग्यावरही परिणाम होतो. वास्तुदोष कित्येकदा आपल्या हातून कळत नकळत घडणाऱ्या गोष्टीमुळे निर्माण होतो. खरं तर वास्तुदोष घरातील काही वस्तूमुळे सुद्धा निर्माण होतो. काही वस्तूंचा घरात सकारात्मक आणि काही वस्तूंचा नकारात्मक प्रभाव पडू लागतो. या वस्तूमुळे आर्थिक संकटे सुरू होतात. त्यामुळे अशा वस्तू घरातून वेळीच बाहेर काढणे हितकारक मानले जाते. मित्रो, चावी नसलेले कुलूप किंवा वापरात नसलेल्या किल्ल्या घरात ठेवू नये. यामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. तडा गेलेली काचेची वस्तू सुद्धा घरात ठेवू नये. काचेची फुटलेली खिडकी असेल तर ती त्वरित बदलून टाकावी. देवघरात खंडित झालेली देवाची मूर्ती कधीही ठेवू नये आणि असलीच तर वेळ न दवडता लगेच विसर्जित करावी. शिवाय घरात काटेदार झाडे सुद्धा ठेवू नये. या झाडामुळे आर्थिक अडचणी सुरू होतात. घरात फाटलेले कपडे असतील तर ते काढून टाकावे, कारण फाटलेले कपडे शुक्र ग्रहाचा नाश करतात, ज्यामुळे आर्थिक अडचणी सुरू होतात. घरातील जुने शूज, चप्पल असतील तर ताबडतोब काढून टाकावेत, ज्यामुळे आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. मित्रो, घरात महाभारताचे चित्र, ताजमहलचे चित्र किंवा बुडणारी बोट, हिंस्र प्राण्याचे चित्र, काटेरी झाडांची चित्रे लावू नये. यामुळे घरातील वातावरण नकारात्मक होते आणि घरावर आणि कुटुंबावर याचा परिणाम दिसून येतो. मित्रो, प्लॅस्टिकचा अतिवापरही आर्थिक अडचणींना आमंत्रण देणारा असतो. त्यामुळे घरात जास्त प्लॅस्टिकच्या वस्तू असतील तर त्या त्वरित काढून टाकायला हव्यात. मित्रो, घरात बंद घड्याळ किंवा खराब घड्याळ ठेवू नये. अशाने सुद्धा पैशाची चणचण जाणवू शकते. घरात जुनी वर्तमानपत्रे किंवा रद्दी ठेवली असेल तर ती ताबडतोब काढून टाकावी. घरात खराब केबल्स, चार्जर, बल्ब अशा अनेक वस्तू असतील तर त्या लगेच घराबाहेर काढून टाका, कारण अशाच गोष्टीमुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. आणि हो, झोपताना पाण्याची बॉटल जवळ घेऊन झोपू नये. हे मानसिक स्वास्थ्यासाठी योग्य मानले जात नाही. तर मित्रो, ही होती घरातील अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आर्थिक संकटांना आमंत्रण देतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.